या ठिकाणी काँग्रेस पक्षाने एक भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. तुम्ही पाहताय या ठिकाणी दहशतीचं दहशतीमध्ये या ठिकाणचे व्यापारी जगतायत. मी ऐकलो की या ठिकाणच्या अध्यक्षाला धमकावलं गेलं काँग्रेस कर्त्या कार्यकर्त्याकडून की तुम्ही Latur सोडून सोलापूरला जा, असंच म्हणले ना, बोले ना ऐसा भैया. तर मी त्या धमकावणाऱ्याला सांगू इच्छितो, यांच्या पाठीशी वंचित bhaujan आघाडीचा उमेदवार vinod khatke आहे. या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी, या ठिकाणच्या रहिवाशांनी कुण्याही कार्यकर्त्याला काँग्रेसच्या गावगुंडाला घाबरण्याची गरज नाही. आज लोकशाही लातूरमध्ये आहे का नाही? स्थानिकचे आमदार पत्रकारांना धमकावते, कार्यकर्ते व्यापाऱ्यांना धमकावते. हा काँग्रेस पक्ष आहे का दादागिरीचा पक्ष आहे? आणि तुम्ही दादागिरी लातूरकरांना सांगू नका. हे Latur देशमुख पाटलाचं नाही, कष्टकरी गोरगरीब वंचित शोषित पीडितांचं Latur आहे. अहो कित्येक वर्ष झालं तुमच्या या गौसपुरा भागामध्ये सभागृहाची मागणी आहे. डालडा फॅक्टरीची अठरा गुंठे जागा सुद्धा शिल्लक आहे. प्रत्येक वेळेस म्हणलं जातंय की हे इलेक्शन संपल्यानंतर तुम्हाला सभागृह बांधून देतो, तुमच्या सभागृहासाठी जागा देतो. पण मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, मी निवडून आलो त्याच्या आठव्या दिवशी सभागृहाचं भूमिपूजन करू आपण. आता गौसपुरा भागामध्ये बरेच कार्यकर्ते आहेत, माझे सहकारी आहेत, माझे मित्र आहेत, माझे भाऊ आहेत. त्यामध्ये मुस्तफा असेल, आझर असेल, अक्षय असेल, आवेज असेल, हे कार्यकर्ते नगरसेवक कधी व्हायचे? बाहेरून कुठला तर काटवटे माटवटे येताना इथं नगरसेवक होते. मग इथल्यानी काय करायचं? इथल्यानी फक्त तुमचा प्रचार करायचा का? ज्यावेळेस मी निवडून येईन, महापालिका लागेल, ह्या माझ्या भावापैकी नगरसेवक असतील ह्या भागातले. गरज नाही कुणाच्या पाठीमागे झेंडा घेऊन हिंडायची. स्वतः नगरसेवक व्हा, स्वतः या ठिकाणचं नेतृत्व करा, या भागातला विकास स्वतः करा. काय गरज नाही कुणाच्या पाठीशी राहायची.
जातीवादी भांडणं करतायत काँग्रेसचे कार्यकर्ते. अहो काय तुम्ही सांगताय, काँग्रेस सत्तर वर्षाचा पक्ष आणि हे शिकवलंय का गुंडागर्दी, जातीवाद? त्या सर्वांना माझं आव्हान आहे, ह्याच्यानंतर तुम्ही फक्त भांडण करून दाखवा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ॲडव्होकेट आहेत, त्यामुळं आम्हाला कायद्याचं जास्त तुम्ही शिकवायची गरज नाही. तुम्ही जर इथली शांतता भंग करत असाल तर नक्कीच आम्ही तुम्हाला भंग केल्याशिवाय सोडणार नाही. मंसूर भाई, अब यहाँ न बीजेपी न काँग्रेस, यहाँ सिर्फ वंचित bhaujan आघाडी. इथं कुणी सुद्धा नसणार आहे येणाऱ्या काळात, कारण यांचे धाबे दणाणलेले आहेत. मी ऐकलो तो सुसंस्कृत राजकारणी म्हणजे देशमुख घराणं, ते स्वतः म्हणतायत की वंचित bhaujan आघाडी बी बीजेपीची बी टीम आहे. अहो बीजेपीची बी टीम तुम्ही म्हणताय, तुमच्या चुलत बहिणीचे मालक कराडमधून बीजेपीच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. तुमची स्वतः बहीण बीजेपीच्या स्टेजवर आहे प्रचार करण्यासाठी. मग बीजेपीची बी टीम कोण, हा माझा प्रश्न आहे स्थानिकच्या आमदाराला. बीजेपीची बी टीम म्हणायच्या अगोदर स्वतः आरशात बघा की आपल्या घरात तर कोण बीजेपीचं नाही ना. तुमचा भाऊजी उमेदवारी घेऊन निवडणूक लढवतोय आणि तुम्ही वंचितला नाव ठेवताय. वंचित बी टीम नाही, व्ही टीम आहे, व्ही व्ही वंचित vinod khatke या ठिकाणचा उमेदवार आहे. vinod khatke हा व्ही आहे, व्ही या ठिकाणची वंचित ही व्ही टीम आहे. तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला की आम्ही कोण आहोत, आम्ही कोण नाहीत. दलिताचा पक्ष असेल, मुस्लिमाचा पक्ष असेल, ओबीसीचा पक्ष असेल, त्याला नाव ठेवलं जातं, त्याला बी टीम म्हणलं जातं. ज्यावेळेस भाजपची सत्ता स्थापन करायची होती, बाहेरून पाठिंबा देत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार साहेब, आणि त्यावेळेस त्यांना म्हणलं जात नाही का तर उच्चवर्णीय आहेत म्हणून. तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपला वाली आता कुणी राहिला नाही. आपल्याला वाटत होतं भाजप आपला खुला दुश्मन आहे, शंभर टक्के खुला दुश्मन आहे, पण काँग्रेस तर कोणता, काँग्रेस सुद्धा आपला छुपा दुश्मन आहे. त्यानंतर कुठली दोस्ती निभावली आपली. एवढ्या गोष्टी घडत आहेत, एक सिंगल शब्द बोलत नाही. जातीवादाचे प्रकरण घडतायत, व्यापाऱ्यांना मारलं जातंय, मजुरांना मारलं जातंय, मर्डर होते, तरी सुद्धा आमदाराचं साधं तोंड उघडत नाही. मग आपण कशामुळे यांच्यासोबत राहायचं? तुम्ही सर्वजण जर माझ्या पाठीशी राहिलात ना वीस तारखेच्या दिवशी, तर एकवीस तारखेला यांना मुंबईला नाही पाठवलं तर माझं नाव बदला.
तेवीस तारखेच्या रिझल्ट दिवशी हे मुंबईला जातील आणि ते फक्त तुम्हीच करू शकता. आणि तुमचं फक्त एक बोट कामाचं आहे, तुम्हाला ताकद लावायची नाही. एक बोटानं बटन दाबायचं, इथं बटन दाबलं अमित देशमुख साहेब डायरेक्ट मुंबई. एवढी ताकद तुमच्या एका बोटात आहे. म्हणून तुम्हा सर्व माझ्या माता भगिनींना, भावांना, व्यापाऱ्यांना, मजुरांना विनंती करतोय की येत्या वीस तारखेला आपल्याला वंचितच्या सिलेंडर समोरील बटन दाबायचं आहे, जेणेकरून आपल्या हक्कासाठी लढणारा एक कार्यकर्ता आपल्याला उद्या आमदार म्हणून पाठवायचा आहे. आता मग दसवाडीकर सरांनी सांगितलं की मोहम्मद पैगंबर बिल हे बिल पास करण्यासाठी आपल्याला विधानसभेत जावं लागेल आणि हे बिल पास करण्यासाठी तुम्ही मला विधानसभेत पाठवावं लागेल, त्याच वेळेस हे बिल पास होणार आहे. कारण हे जातीवादी लोक ना दलिताचे आहेत, ना मुस्लिमाचे आहेत, ना ओबीसीचे आहेत, हे फक्त आणि फक्त स्वतःचा विकास करायचे. तुम्ही बघितलात लातूरमध्ये विकास कुणाचा झालाय हो? कुणाचा विकास आहे लातूरमध्ये? इथं कुठला उद्योग आलाय? इथं कुठला व्यवसाय आलाय? एम I D C कधी झाले? अधिग्रहण एम I D सीचं कधी झालंय? त्यावेळेसपासून किती व्यवसाय आले? किती आमच्या लातूरकर सुशिक्षित बेरोजगारांना हाताला काम लागले? किती कामं लागलेत मला तुम्ही सांगा. कारखाने यांचे, संस्था यांच्या, एम I D सीत मोठमोठे प्लॉट यांचे, मग गोरगरिबाचे व्यवसाय कधी उभे व्हायचे? छोट्या व्यापाऱ्याचे व्यवसाय कधी उभे व्हायचे? एकतर तुम्ही फक्त जमिनी हडप करायच्या, कुठला व्यवसाय आणायचा नाही. लातूरातले आज युवक युवती पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये जाऊन शिक्षण घेत आहेत. मग तुम्ही आमदार म्हणून, मंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून काय केलात तुम्ही? आमच्या हाताला काम नाही, आमच्या गरिबाच्या लेकराला शिक्षणाला कुठली संधी नाही. आज जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, महापालिकेच्या शाळेची स्थिती बघा तुम्ही कशा पद्धतीची. त्या ठिकाणी शिकणारे लेकरं फक्त गरिबाचे आहेत, मग ते दलित असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील. गोरगरिबांच्या लेकरासाठी ह्यांच्याकडे कुठलाही एखादा पर्याय नाही की बाबा गोरगरिबांच्या लेकराच्या हाताला काम लागलं पाहिजे. अहो यांना एवढी चीड आहे, यांना वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आज पार्कवर मोठा होणार होता. विधान भवनात यांनी जिंदगीत लातूरच्या विकासावर कधी बोललं नाही, पण डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा कशाला पाहिजे म्हणून हे बोलतायत. म्हणजे एवढे जातीवादी लोक आहेत ह्यांचे कार्यकर्ते. या ठिकाणचं नाव आहे ना उस्ताद जाकीर उस्ताद, काय नाव ऐकलं मार्केटचं? तजम्मुल उस्ताद, हे नाव सुद्धा बदलायची धमकी देते ते कार्यकर्ते. का बरं? तर ते मुस्लिमांचं नाव आहे. कॉलेजला तुमच्या वडिलाचं नाव, रोडला तुमच्या वडिलाचं नाव, मेडिकल कॉलेजला तुमच्या वडिलाचं नाव. आम्हाला विरोध नाही, आणखीन दहा नाव होऊ द्या, पण आमचे जे नाव आहे ते बदलायच्या का मार्गावर आहेत बाबा तुम्ही? का इथं बी त्यांचंच नाव टाकायचं?
राहावी ना माणसाला अशा अपेक्षा किती राहू, एक लिमिट राहू. आता तुम्ही पंधरा वर्ष या ठिकाणचे आमदार राहिलात, पंधरा वर्ष तुम्ही खूप मोठा विकास केला, ते तुम्हालाच माहित आहे कसला केला. पण मला वाटतं की आता तुम्ही थकला असाल आणि ह्यांना आराम करायचं तर येत्या वीस तारखेला तुम्हाला वंचितला मतदान करावं लागेल. आता भैयाला आपण आराम करायला लावू, लातूरच्या प्रिन्सला थोडा आराम देऊ. आता आपण येत्या वीस तारखेला आपल्याला सिलेंडरचं बटन दाबायचंय आणि स्थानिकच्या आमदाराला दाखवायचे की बाबा तुम्ही आता मुंबईत आराम करा, या ठिकाणी आम्हाला काम करू द्या, विकास कसा असतो ते आम्हाला दाखवू द्या. सांगावं लागेल यांना. आणि ती ताकद फक्त तुमच्यात आहे. तुम्ही निर्णय घेतला तरच हे होणार आहे. आता येत्या वीस तारखेच्या अगोदर एकोणीसला अठराला आम्हा पैसे घेऊन येतील, पैसे वाटतील, नाही त्या वस्तू वाटतील. जे लोक दारू पिऊन सोडलेले आहेत दारू, त्या लोकांना प्यायला प्रवृत्त करतील. ह्यांचे काम म्हणजे विकास यांचा हा आहे. माझी सर्व माता भगिनी बांधवांना विनंती आहे, ज्या एरियात पैसे वाटले पैसे घ्यायचे पण सिलेंडरलाच मतदान करायचे, कारण आता ती काळाची गरज आहे. या ठिकाणी आपण बराच वेळ बसलात, माझं शांतपणे ऐकून सुद्धा घेतलात, त्याबद्दल आपला सर्वांचा मी मनापासून आभारी मानतो. आणि एवढंच एक तुम्हाला सांगतो, एवढंच या ठिकाणी सांगतो की तुम्ही वीस तारखेला सिलेंडर समोरील बटन दाबायचे आणि गोलाईमधल्या सभेत ज्या वाघिणीनं, ज्या माझ्या बहिणीवांनी बोर्ड दाखवले, त्यांनी न केलेल्या कामाचे बोर्ड दाखवले, त्या भगिनींना मी सांगू इच्छितो की तुमचा भाऊ vinod khatke आहे, घाबरायची गरज नाही. तुम्ही जर न्याय हक्कासाठी तुम्ही न केलेले काम जर दाखवायचा निर्णय घेत असाल त्याच्यात भ्यायचं काय? बिलकुल भ्यायचं नाही. तुमच्यासोबत वंचित bhaujan आघाडी आहे. कुणी कुणीही कुणा तुम्हाला कुणाला त्रास दिला तर तुम्ही पहिला कॉल विनोद खटकेला करायचा आणि बिलकुल सांगायचं की भाऊ ह्या हा व्यक्ती आम्हाला त्रास देतो, हा व्यक्ती आम्हाला फोन करून बोलवतोय. कुणी बोलवलं जायचं नाही, ज्याला गरज असेल त्याने येऊन तुम्हाला बोलव. मी ऐकलो तुम्हाला कुणाला तरी कुणाचे फोन आले म्हणून. आता भरपूर चेले चपाटे आहेत, फोन करतील, तिथं दाखवायचा प्रयत्न करतील की मी किती नेत्यासाठी केलं, पण तुमचा नेता तुमच्या त्या नेत्याच्या जवळल्या लोकांचा होऊ शकला नाही, तुमचं काय होणार? त्यासाठी कुणीही घाबरायचं कारण नाही. येत्या वीस तारखेला सिलेंडर समोरील बटन दाबायचे आणि वंचितच्या उमेदवाराला प्रचंड अशा बहुमताने विजयी तर करायचंच आहे, पण या ठिकाणची निवडणूक ही अतिशय हसत खेळत होत आहे आणि गुन्ह्या गोविंदानं होऊ द्या. ही लढाई विचाराची लढाई आहे. कुणी सुद्धा तुमच्या नेत्याच्या नावावर दमदाटी करायचा प्रयत्न करू नका, कारण तुमची गाठ विनोद खटकेशी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.